सकल मातंग समाजाच्या वतीने वर्गीकरणासाठी गेल्या चार दिवसांपासून उपोषण करण्यात येत असून आज या उपोषणाला आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी भेट देऊन पाठिंबा दर्शवला आहे सकल मातंग समाजाच्या मागण्या या योग्य असून त्यासाठी मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी चर्चा करून सकल मातंग समाजाच्या मागण्या मान्य व्हाव्या यासाठी प्रयत्न करणार आहे यावेळी सकल मातंग समाजाच्या वतीने आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांना निवेदन सादर करण्यात आले आहे अब कड वर्गीकरणच्या संदर्भात आणि अन्य मागण्याच्या संदर्भामध्ये सकल मातंग समाजाने या ठिकाणी धरणे आंदोलन आणि अमरण उपोषण सुरू केलेलं आहे प्राध्यापक इंगळे सरांनी गेल्या चार दिवसापासून अमरण उपोषण या ठिकाणी होते काल राष्ट्रवादीचे नेते आदरणीय अविनाशरावजी घाटेसाहेबांची माझी चर्चा या संदर्भात झाली होती आणि समाजाच्या मागण्या समजावून घेणे आणि योग्य त्या मागण्याला पाठिंबा देणे यासाठी मी माझ्यासोबत मोहनरावजी आंबडे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आलेले मी या मागण्या सगळ्या समजून घेतलेल्या आहेत आत्ताच माननीय जिल्हाधिकारी महोदयांशी बोललो जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्फत शासनाकडे याचा सविस्तर अहवाल जाईल राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा साहेब यांच्याकडे या मागण्याच्या संदर्भात पाठपुरावा करणे शिष्टमंडळाची भेट करून देणे यासाठी माझा निश्चितपणानं प्रयत्न राहील शासनाने लवकरात लवकर या संदर्भात निर्णय घ्यावा अशी माझी स्वतःची शासनाकडे विनंती राहणार

आमच्या निवेदनाची माग्या माग्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माझे आमदार अब्दर्श कुमार चर्चा होईल कार्यकर्ते बुद्धिजी वर्ग કાર્યકર્તે હાજર માનનીય નિવેદના સાત માગ્યા માગ્યા